पोलीस भरती करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना सांगायचं, मित्रांनो, काय झालं यावर्षी मुंबई पोलीस दलामध्ये भरती झालेले जे विद्यार्थी होते, बरेच विद्यार्थी सिलेक्शन होऊन मुख्यालयाला हजर होऊन किंवा ते ट्रेनिंग सेंटरला येऊन सुद्धा त्यांना पुन्हा मुख्यालयाला म्हणजे मूळ घटकाला बोलवलं आणि त्यांना सेवेतून कमी करून त्यांचं नाव वेटिंग लिस्टला ठेवलेलं. आता असं कसं होऊ शकतं याचा विचार तुम्हाला पडला असेल, जो मला पडलेला आहे, लक्षात घ्या. पण ही रियालिटी आहे, वस्तुस्थिती, हे घडलेलं आहे. तर मित्रांनो, पोलीस भरती करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना सांगायचे की डॉक्युमेंट्स हा अत्यंत महत्त्वाचा आहे. ई डब्ल्यू एस आणि एस सी बी सी हे दोन प्रवर्ग जे आहेत याच्यामध्ये खरा तो घोळ आहे. तर ई डब्ल्यू एस आणि एस सी बी सी प्रवर्ग जे आहेत या प्रवर्गाने आपले कागदपत्र अत्यंत व्यवस्थित पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी काढून घ्यायचे आहेत. कारण एक डिसिजन जो आहे तुम्हाला आता मला सांगा, त्यांच्या घरच्यांना कसं किती वाईट वाटलं असेल की आपला मुलगा ट्रेनिंगला गेलेला आहे आणि ट्रेनिंगला गेल्यानंतर पुन्हा त्याला मुख्यालयाला न्यायला इथं गाडी येते, गाडी आल्यानंतर त्याला पुन्हा मुख्यालयातून सेवेतून कमी केलं जाते. तर अशी वेळ आपल्यावरती नाही आली पाहिजे, लक्षात ठेवा. त्यामुळे कागदपत्र हा अत्यंत महत्त्वाचा विषय. कागदपत्राबद्दलची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये डेफिनेटली देईल. शंभर टक्के तुम्ही काळजीपूर्वक त्या ठिकाणी कागदपत्र काढले पाहिजे, हे तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणे. Thank you, thank you so much.